नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, एक गाणं या ताईंचं प्रचंड व्हायरल झालं आहे. हे गाणं कुठून आहे आणि तुम्ही कुठून हा व्हिडिओ बघत आहात कमेंटमध्ये अवश्य नोंद करा आणि तुम्ही मुंबईला जाणार का हे सांगायला विसरू नका. तर बघूयात कसं आहे या ताईंचं गाणं.
वाघ माग नाही फिरणार, माझा जरांगे पाटील आता माग नाही फिरणार. अरे मारलाय दणका, अरे आलाय तणका न मारलाय दणका, आता कधी नाही भेणार. माझा जरांगे पाटील आता माग नाही येणार. माझा जरांगे पाटील आता माग नाही फिरणार. अरे मारलाय दणका, आता गेलाय मनका, मारलाय दणका, आता गे अरे मारलाय मनका न गेलाय तणका, आता माग नाही ठाणे वाघ फिरणार. माझा जरांगे पाटील आता माग नाही बाळा फिरणार. माझा जरांगे पाटील आता माग नाही फिरणार. अरे खास बिदार आमा बिदार खुडसी देते त बसायला, आता खुडसी देते त बसायला. माझा जरांगे पाटील आता माग नाही फिरणार. माझा जरांगे पाटील आता माग नाही फिरणार. अरे सिंहू सैन्य भाजप सार एकच बाई व्हावा. अरे शिव सैन्य भाजप सार एकच आता रावा. माझा जरांगे पाटील माग नाही र फिरणार. माझा जरांगे पाटील आता माग नाही र फिरणार. अरे गेलाय तणका, आता गेलाय मनकान आलाय तणका, नाही वागच माझा घाबरणार. माझा जरांगे पाटील नाही मागच फिरणार. माझा जरांगे पाटील नाही मागच वळणार. टाका.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, मनोज जरांगे पाटील हे 29 ऑगस्ट रोजी मुंबईच्या दिशेने आरक्षण लढ्याला विजयी करण्यासाठी लाखोंच्या कोटींच्या संख्येने एकत्र येऊन मुंबईकडे प्रस्थान करणार आहेत, जाणार आहेत. तर मनोज जरांगे पाटील हे मुंबईकडे जाणार आणि लाखोंच्या कोटींच्या संख्येने जाणार. त्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रभरातून मराठा समाजातील युवक युवती, महिला पुरुष, अबाल वृद्ध यांनी एकत्र यावं. या लढ्याला विजयी करण्यासाठी, या लढ्याला विजयाच्या दिशेने नेण्यासाठी 29 ऑगस्टला आपल्याला विजय मिळवण्यासाठी सगळ्यांनी एकत्र यावं असं आवाहन मनोज जरांगे पाटील हे अनेकदा करताना आपल्याला दिसून येतात. त्यासाठी त्यांनी नुकतंच पश्चिम महाराष्ट्राचा दौरा केला आणि आजपासून ते मराठवाड्याच्या दौऱ्यावर जात आहेत. मराठवाड्याचा दौरा पूर्ण करून 27 ऑगस्ट रोजी अंतरवाली सराटी येथून ते प्रस्थान करणार आहेत आणि त्यांच्या लढ्याला यश मिळावं यासाठी अबाल वृद्ध आणि असंख्य महिला पुरुष प्रयत्न करतात. मग त्यासाठी वेगवेगळी गाणी तयार केली जातात, त्यासाठी वेगवेगळ्या चारोळ्या तयार केल्या जातात, त्यासाठी वेगवेगळे काव्य रचले जातात आणि तशाच पद्धतीचं एक काव्य हे या ताईंचं सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल झालं आहे. तर मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं आहे? तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमच्या कमेंट्स या अवश्य नोंद करा. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, हा वाशिम या ठिकाणी फ्रंट पुढं घे, पुढं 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 वाशिम ते हिंगोली या मार्गावरती आपण आहोत आणि या मार्गावरती आता मनोज जरांगे पाटील यांच्या स्वागतासाठी हिंगोली या ठिकाणी नागरिक हे जमा झालेले आहेत. JCB मधनं फुलांची उधळण या ठिकाणी होताना दिसते आहे. फटाक्यांची आतिषबाजी सुरू आहे. JCB मधनं फुलांची उधळण सुरू आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या स्वागतासाठी या ठिकाणी लाखोंच्या संख्येने बांधव हे उपस्थित आहेत. ताफा आपल्याला दिसतो आहे. गाड्यांचा प्रचंड मोठा ताफा या ठिकाणी बघायला मिळतो आहे आणि या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांच्या स्वागतासाठी आता या ठिकाणी बांधव हे जमा झालेले आहेत. JCB मधनं फुलांची उधळण होती आहे. समोर आपण बघू शकत आहोत, ही उत्स्फूर्त स्वागत या ठिकाणी करण्यात येत आहे. फुलांची उधळण करण्यात येते आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या ताफ्यावरती ही उधळण होती आहे. मंडळी, ही दृश्य आपण पाहतो आहोत या ठिकाणची ही अतिशय भव्य दृश्य आपल्या नजरेस पडतात. मनोज जरांगे पाटील यांच्या स्वागतासाठी या ठिकाणी हे बांधव या ठिकाणी जमा झालेले आहेत. हा ताफा आहे. पुढच्या गाडीमध्ये मनोज जरांगे पाटील हे बसलेले आहेत आणि या JCBच्या माध्यमातून मनोज जरांगे पाटील यांच्यावरती ही फुलांची उधळण होतानाची ही दृश्य आहेत. आपण वाशिम ते हिंगोली असा हा प्रवास करतो आहोत. मनोज जरांगे पाटील यांच्यासाठी, यांच्या स्वागतासाठी हिंगोली येथील हे समाज बांधव एकत्रित आलेले आहेत. एक मराठा लाख मराठा अशा घोषणा या ठिकाणी दिल्या जातात. हिंगोली या ठिकाणाहून हा समाज, हे बांधव आपल्याला इकडे बघायला मिळतात. भैया.